कसे आहेत सर्वजण? तर बघा, आज बैलपोळा आहे. बैलपोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे आमच्याकडं पोळ्याचा बेत <clears throat> पोळ्याचा बेत. तर बघा,
पोळ्याचा सण, तुझ्यासाठी पोळ्या चालू आहेत.
इथे केली आमटी, इथे चालू आहेत पोळ्या, इथे केलेत भजे, केलाय भात, गुळवणी, भजे, हे पुरण पोळीचं सारण, तिथे केले आम पापड. इथं आहे आमचे बैल. आता ते थोड्या वेळाने पुजायचे. तर बघा, मम्मीचा चाललाय पोळ्याचा स्वयंपाक.
कोणाला पोळ्या खायला खायच्या असल्या तर या.
कोणाला पोळ्या खायच्या असेल तर या, आम्ही तुम्हाला करून घालू पोळ्या. म्हणजे मी मस्त पोळ्या बनवते, जेवण तर एकदम सुगरण बनवती,
सुंदर.
खूप सुगरण आहे माझी मम्मी.
सुंदर जेवण झालं. हे कर कोपऱ्यातलं काढ बरं.
बघा, पोळी फुगती का आपण बघूया. कोणाकोणाला पोळ्या आवडतात कमेंटमध्ये सांगा. ज्यांना ज्यांना आवडतात त्यांनी या खायला. तर पोळी फुगलेली नाही आहे, आपण दुसरी बघू, दुसरी ट्राय करू आपण.
पूर्णाचं नाही का पाहिलं? पूर्णाचं
फुल व्हिडिओ बनवते,
त्या बाया नाही का बनवते पोळ्याचा स्वयंपाकाचा. पोळ्या नाही आहे.
येतेच ना.
बघू शकता पोळी आपली फुगत आलेली आहे.
मोठं बोलताना कुठे
बघा अशी मस्त आमटी झाली. मग आमटीला असं मस्त तरी आलेली आहे,
तरी नाही तरी
तरी आलेली तरी. तुम्हाला आमटीची रेसिपी पण दिलेली आहे, तर नक्की बघा आणि नक्की करा आणि खाऊन सांगा कशी झाली.
बरं का फोटा त्याच्यामुळे तुला आमटीचा वास लागला. जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची पोळी. पोळीला राखा बसली त्याच्यामुळे पोळी फुगते. पोळ्या टमत असतात.
पोळ्या करणार आहे, बघू शकता कशी करते. मला येत नाही तरी पण मी आज ट्राय करते.
बघा, ही पोळी मी केली आहे. आता ती फुगती का आपण बघूया. बघू मला जमली का.